महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी व सोलापूर जिल्हा परिषद महिलांसाठी खानगिवा मानग्रह उभा केले आत्तापर्यंत सोलापूर जिल्ह्यामधल्या नात्यापोपासून ते पंढरपूरपर्यंत आता पंढरव पंड्यामध्ये वेगळा पंढरी पाहिजे ते वेगळा पंढरपूर बोंड्यामध्ये महिला हे आहे आणि तिथे मॅश आणि আপনার পদ্ধতি পাহা সোলাপুর জিজ্ঞেস জিষদেব আমি আমরা সামানি গেলে स्नान घराच्या विधे वेळ आनंदित आहे आणि प्रत्येक ठिकाणी नातेमध्ये पासून नातेमध्ये त्यानंतर आता तोडले कोंडले आणि बऱ्याच आसपासच्या सगळ्या थोडे स्थान मोठ्या जुन्य आहेत किंवा ज्या ठिकाणी वारकऱ्यांना थोडे किंवा गेले राहण्याची किंवा सर्व दिले आहेत त्या ठिकाणी आपले हे स्नान घर आम्ही लावलेले आहेत तर या आमच्या समानकारांच्या सेवेसाठी आमच्या इथे प्रत्येक पॉईंटला प्रत्येक ठिकाणी पन्नास याप्रमाणे शेट लावलेला आहे आणि त्या ठिकाणी छोटे छोटे पॉईंट आहेत त्या ठिकाणी ठिकाणी ना ला ला अशा प्रकारचे आम्ही आम्ही फेट लावलेले आहेत प्रत्येक ठिकाणी आमचे दोन महिला कामगार आणि एक पुरुष कामगार असे तीन व्यक्ती आणि एक सुपरवायझर त्यांच्या पाठीमागे विक्री करण्यासाठी असतो त्याबरोबर आम्ही या ठिकाणी टँकर हा चोरीचा असतो या ठिकाणी जोपर्यंत पालखीचे पूर्ण मुक्काम संपत नाही तोपर्यंत आम्ही टँकर इथं पूर्ण करून ठेवलेला असतो जेटिंगला आम्ही प्रत्येक दोन तासाला तीन तासाला आम्ही या ठिकाणी स्नान घराची करून घेत असतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी आमचे जे कर्मचारी आहेत त्या ठिकाणी उभे करत असतात की ही स्नानघराची घराची जी कन्सेप्ट आहे ती प्रथमच सोलापूर जिल्ह्यामध्ये शासनाने राबवलेली आहे तुमच्यात निर्ग करण्यासाठी शासकीय कर्मचारी पण बंद गेले आहेत शासकीय कर्मचारी पण आहेत ते पण अजूनपासून चक्कर मारून आमच्या इथे येऊन पाणी पळून जातात ते पण संतुष्ट आहेत की या सुविधेमुळे आणि महिला ज्या आहेत या योजनेचा लाभ घेत आहेत या सुविधेचा लाभ घेत आहेत त्यासुद्धा या योजनेच्या अंतर्गत बऱ्याच प्रमाणामध्ये संतुष्ट आहेत सध्या बंड्यामध्ये किती स्नान करता हे घडायचं सध्या बोंडलेमध्ये आमचं पन्नास पन्नासचे दोन शेट आणि दहा दहाचे दोन शेट असे एकशे वीस स्नानकर या ठिकाणी आम्ही लावलेले आहेत पाण्याचे टँकर पाण्याचे टँकर आमचे सुविधा उभे आहेत दोन ठिकाणी अठ्ठावीस अठ्ठावीस हजार लिटरचे टँकर ते आणि दोन ठिकाणी पाच पाच हजार लिटरचे टँकर त्याप्रमाणे आमचे या ठिकाणी टँकर उभे आहेत महिला बसले लाभ घेतो हो महिला महिला आज महिलांसाठीच आहे पुरुषांसाठी नाही आहे फक्त महिलांच्या सुरक्षित वारीसाठी शासनाने ही योजना राबवलेली आहे फक्त महिलांसाठी म्हणून महिला यांचा पूर्णपणे लाभ घेत आहे